बोलापूर आपल्या सोलापूरकरांच्या दृष्टीनं खूप मोठा आनंदाचा दिवस आहे कि गेल्या अनेक दिवसापासून सोलापूरवासीय सोलापूर मुंबई या विमानसेवेची वाट पाहत होते आणि आता खऱ्या अर्थानं ते सोलापूरकरांचं स्वप्न पूर्ण होत आहे आणि हे स्वप्न पूर्ण होत असताना राज्याचे प्रथम नागरिक आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या सेवेचे पहिले प्रवासी म्हणून मुंबई मधून सोलापूरला आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी येतात या ठिकाणी ते विमानसेवेला सुरुवातही त्या निमित्तानं होते आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आपल्या शहरामध्ये सोलापूर शहरामध्ये पंधरा तारखेला होतोय साधारण बारा वाजून पन्नास मिनिटांनी मुंबईतून ते विमान निघेल आणि साधारण पन्नास मिनिटांमध्ये ते सोलापूरला पोहोचेल आणि इथं पोहोचल्यानंतर औपचारिक या विमानसेवेचा शुभारंभ झाल्याचं माननीय मान्य मुख्यमंत्री मोदय या ठिकाणी जाहीर करतील आणि एक छोटा कार्यक्रमही या ठिकाणी होईल याच कार्यक्रमासोबत आपण बघतो की पूरग्रस्तांच्या जे बाधितपूर ग्रस्त आहेत किंवा शेतकरी आहेत त्या सगळ्या कुटुंबांना एक दिवाळीच्या पार्श्वभूमीवर एक दिवाळी किट देण्याचा संकल्प आम्ही डी पी डी सीतून केलेला होता जिल्हा नियोजन समितीनं आणि ते किट वाटतं पण त्यासोबत आदरणीय देवाभाऊंच्या मुख्यमंत्री मोदयांच्याकडून लाडक्या बहिणीसाठी दिवाळीचं एक भाऊबीज असा एक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि ते जे सगळं कीट आहेत त्याचं वाटपाला औपचारिक सुरुवात इथूनच होणार आहे असे दोन कार्यक्रम या ठिकाणी होतील आणि त्यासोबत त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पंढरपूरमध्ये आदरणीय सुधाकर जी पर पंत परिचारक मालक यांच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या कारखान्यावर सुरेत होणार आहे त्या ठिकाणी शेतकरी मेळावा होणार

तेवढी लोक किंवा त्याच्यापेक्षा अधिकची लोक या ठिकाणी स्वागताला येतील शहरातल्या नागरिकांच्या मध्ये प्रचंड मोठा उत्साह आहे आता मुंबईची विमानसेवा चालू होती मुंबई सोबत बेंगलोरची विमानसेवा चालू होती आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांनी जो शब्द दिलेला होता सोलापूर सोलापूरवासियांना तो खऱ्या अर्थान आता पूर्ण होताना दिसतोय आणखीन लोकांना शंका कुशंका व्यक्त करत होते काही लोक म्हणत होते गोव्याला गेल्यावर पिढी बिघडेल काही लोक म्हणत होते की मुंबई सेवा चालूच होणार नाही गॅरंटीनं सांगते असेही काही लोक म्हणत होते आता आम्हीही सांगितलं की गॅरंटीनं आम्ही विमान घेऊन आलेलो आहे आता अडचण राहिलेली नाही सगळ्या सेवा चालू होतील आणि आपली सोलापूरकरांची पुढची अपेक्षा आहे आपल्या सगळ्यांना की तिरुपतीला सोलापूरमधून आपल्या सगळ्यांना जाता आलं पाहिजे इथल्या जनतेला ती सेवा आता लवकरच चालू होईल आणि खास करून आपण बघता की बारा वाजून पंचेचाळीस मिनिटानं मुंबईतून विमान निघणार आहे आणि आपल्या सगळ्यांचा तो स्लॉट आपल्याला मिळालेला आहे पण आपल्या सगळ्यांच्या सुदैवानं आता आदरणीय मोदीजींनी मान्य मुख्यमंत्री मोदयांनी मुंबईच्या नवी मुंबईच्या विमानतळाचाही शुभारंभ केलेला आहे आणि तेही विमानतळ डिसेंबरमध्ये ते पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होईल आणि तेव्हा आपल्याला सकाळी सुद्धा लवकरच्या विमानसेवेचा आनंद घेता येईल तोही तीही विमानसेवा चालू होईल तो कि तट तट